पालकमंत्री पदावरून महायुतीत वाद चव्हाट्यावर. सरकारकडून नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्र्यांची निवड रद्द. नाशिकमध्ये महायुतीत रस्सीखेच, तर रायगडमध्ये शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादीत वाद. दादा भुसेंना लवकरच मोठी जबाबदारी मिळणार, शिवसेना उपनेते अजय बोरस्कर यांचा दावा. सब्र का फल मीठा ही होता है, बोरस्करांचं वक्तव्य. याआधी कधीच नंदुरबारला गेलो नव्हतो, त्यामुळे तिथल्या समस्या माहीत नाही. नंदुरबारचं पालकमंत्रीपद मिळाल्यानंतर माणिकराव कोकाटे यांची प्रतिक्रिया. समस्या समजून घेऊन सोडवणार असल्याचं वक्तव्य. मतदारसंघात गैरफायदा घेणारे भरपूर, माझ्याकडून काम करून घेतात, पण निवडणुकीत विरोधात काम करतात, नरहरी झिरवळ यांचं वक्तव्य. सूक्ष्म सामाजिक घटकांना मुख्य प्रवाहात सामावून घ्या, आपल्या विचारांना प्राधान्य द्या. बैठकीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या भाजपच्या मंत्र्यांना सूचना. शासनाच्या योजना योग्य पद्धतीने नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचाही सल्ला. राज्यातील प्रत्येक गावात चौकात राष्ट्रवादीचा झेंडा लागायला हवा. राष्ट्रवादीच्या शिर्डीतील अधिवेशनात अजित पवारांचं कार्यकर्त्यांना आवाहन. तर चुकीचं काम करणाऱ्यांची पक्षातून हकालपट्टी करणार, दादांचा इशारा. अजित पवारांनी 2007मध्येच नरेंद्र मोदी भविष्यात देशाचे पंतप्रधान होतील असं भाकीत केलं होतं, राष्ट्रवादीच्या प्रमोद हिंदूराव यांनी सांगितला इस्रायलमधला किस्सा. भाजपसोबत जाऊ नका असं पहाटेच्या शपथविधीवेळेस अजित पवार यांनी सांगितलं होतं. शिर्डीतल्या अधिवेशनात धनंजय मुंडेंचा गौप्यस्फोट, तेव्हापासून दादांविरोधात षडयंत्र सुरू असल्याचा मुंडेंचा दावा. 2019चा सकाळचा शपथविधी म्हणजे अजितदादांच्या बदनामीचा डाव, राष्ट्रवादीच्या अनिल पाटलांचा आरोप. उपमुख्यमंत्री अजित पवार आज जालना दौऱ्यावर, विविध विकास कामांचं करणार उद्घाटन. यानंतर अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत काही पक्षप्रवेश देखील होणार.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.